नवीन वर्षाची सुरुवात पुणेकरांनी dagdusheth गणपतीच्या दर्शनाने केली. आज पहाटेपासूनच भाविकांनी गणपतीच्या दर्शनासाठी गर्दी केली.
माधवांना गोविंदांना हात जोडा, देवाकडे पहा. कृष्ण वैरमा आपल्या आपल्या गोत्राचा उच्चार करावा.
श्रीमंत dagdusheth halwai ganpati ट्रस्टच्या वतीने भाविकांच्या सोयीसाठी दर्शन बारीची व्यवस्था करण्यात आली होती.
करायचा हातात धरून ठेवा. म्हणा, आपल्या गोत्राचा उच्चार करा. गोत्रोत्पन्न हा, स्वतःचं नाव घ्या. नामना यजमान अहम मम आत्मनाः पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं
मंदिरात आणि मंदिराबाहेर रंगीबिरंगी फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली.
ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम मम. बघा, नमस्कार करोमि. गणपती बाप्पाला खाली घ्या.
पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली आणि त्यासाठी भाविकांची मोठीच्या मोठी रांग लागली होती.
गणपती बाप्पाची मूर्ती खालच्या तामणात घ्या. पाच पळ्या पाणी, पाच पळ्या पंचामृत. पयोदधे मुदंगाभ्याम हो स्वात्मज स्नानियम समर्पयामि, पंचामृत स्नानं समर्पयामि. नमस्कार. एका फळाला पाणी फिरवा. नैवेद्याला काही आणलं असेल तर पुढे ठेवून पाणी फिरवा. एका फळावर पाणी सोडा. प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय कामनापूर्ती जय देव जय देव. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम. मोठं करा. जय गणेश. धन्यवाद. चला, उठा उठा उठा, पटपट पलीकडे. एक नंबर, दोन नंबर, चला पटपट पट उठा. डाव्या बाजूने खाली चला पटपट. तिथे रस्ता करून द्या त्यांना. पिशवी घ्या तिथे. चला चला पटपट. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः वशेमदेवा. स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो.
अवदक्षिणातात् अवचोद्वासात् अवातात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः।
त्वं सच्चिदा. ॐ गणपतये नमः. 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 मोरया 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 गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया अष्टविनायक मोरया.